नमस्कार, मी मल्लीनाथ गायकवाड आपणा सर्वांच्या आग्रहास्तव पनवेल महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025 मधील प्रभाग क्रमांक 16च्या ड मधून उमेदवार म्हणून आपणासमोर मी या ठिकाणी आज पुन्हा आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून येत आहे. असं म्हटलं जातं की निवडणुका म्हटल्या की सर्व प्रकारचे उमेदवार उभे असतात, सर्व राजकीय पक्षांचे उमेदवार उभे असतात. परंतु मला एका गोष्टीची या ठिकाणी प्रकर्षानं आठवण करून देण्यासाठी किंवा आपल्या समोर सांगण्यासाठी मी आज मुद्दाम या व्हिडिओद्वारे आपणासमोर येत आहे. आज भारतातलीच नव्हे तर जगातली सर्वात मोठी पार्टी म्हणून बिरुदावली लावणारी भारतीय जनता पक्ष, हिचा जन्म, या पक्षाचा जन्म 1980 साली झाला. परंतु यापूर्वी ही संघटना भारतीय जनसंघ या नावानं देशात राजकारणात होती देशाच्या. आणि या पक्षाचे 10वे माझ्या अंदाजाने अध्यक्ष पंडित, भारतीय जनसंघाचे 10वे अध्यक्ष पंडित दीनदयालजी उपाध्याय यांनी निवडणुकींना सामोरं जात असताना मतदानासाठी काय काय पाहावं मतदारांनी यासाठी एक त्रिसूत्री सांगितलेली होती. ती त्रिसूत्री आज मी आपणासमोर थोडीशी विस्तारानं सांगणार आहे. त्या त्रिसूत्रीतलं पहिलं सूत्र होतं की vote for person not to his purse. म्हणजे मतदान करताना उमेदवार कोण आहे, वोट फॉर पर्सन म्हणजे व्यक्ती, व्यक्ती बघा, त्याचे पर्स म्हणजे त्याचा खिसा किती मोठा आहे, तो किती श्रीमंत आहे हे पाहू नका. दुसरं त्यातलं तत्व होतं किंवा त्यातलं दुसरं मंत्री सूत्र होतं vote for party not to person. मग त्याचा पक्ष पहा, मग ती व्यक्ती कोण आहे ते पाहू नका. आणि तिसरं सूत्र होतं vote for principles not for party. म्हणजे त्या पक्षाची किंवा त्या उमेदवाराची तत्व काय आहेत, तो कुठल्या तत्वांसाठी किंवा या निवडणूक लढवतोय हे बघा, मग त्याचा पक्ष कुठला आहे पाहू नका, असं त्या त्रिसूत्री सांगितलेली होती. आज ती तंतोतंत आठवण करून देण्याची वेळ एवढ्यासाठीच आली की ज्याप्रमाणे आपण या गेल्या 10-15 वर्षात म्हणतोय की काँग्रेस पक्ष हा गांधी नेहरूंचा पक्ष राहिलेला नाही, त्याचप्रमाणे आज मला म्हणावं असं वाटतं की भारतीय जनता पक्ष सुद्धा अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी आणि पंडित दीनदयालजी उपाध्याय यांच्या स्वप्नातला जो पक्ष होता तो पक्ष जुना आज तोही राहिलेला नाहीये. आज याच्याशी तुलना करत असताना या त्रिसूत्रीची मला प्रकर्षानं पुन्हा थोडंसं विस्तारानं सांगायचं आहे की vote for person not for his purse.
आज आपल्या समोर प्रभाग 16च्या ड मधून मी उभा आहे. एक व्यक्ती म्हणून माझ्याकडे पहा, माझ्यावर कुठलेही आरोप नाही आहेत, कुठल्याही प्रकारचे भ्रष्टाचाराचे आरोप नाही, निष्कलंक आणि चारित्र्याचा म्हणून माझ्याकडे पाहिलं जातं, परंतु मी तितका श्रीमंत नाहीये. आज निवडणुका म्हटल्या की निरनिराळे आमिष दाखवली जातात, त्याबद्दल मी बोलणार नाही, परंतु त्या आमिषाला बळी पडायचं की एक चांगली व्यक्ती म्हणून गायकवाड मल्लीनाथ शंकरराव यांना निवडून द्यायचं, हे आज आपण ठरवायचं आहे. निवडणुका 4-7 दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत. दुसरं सूत्र आहे vote for party not for person. आता जर पक्ष, पार्टी म्हणजे पक्ष, पक्ष बघा मग व्यक्ती बघू नका असं सांगितलं होतं. आता मी म्हटल्याप्रमाणे की पाहण्यासारखा पक्षच राहिलेला नाहीये. मग आपण चांगली व्यक्ती असेल तर त्या अपक्ष म्हणून अपक्षाकडे बघायचं का, हेही आज आपल्याला हाही निर्णय आपल्याला करायचा आहे. आणि तिसरं सूत्र सांगितलं होतं vote for principles not for party. याच्यावर मी मुद्दाम आपल्याला जोर देऊन सांगेन की व्होट फॉर प्रिन्सिपल म्हणजे तत्व, उभ्या असलेल्या व्यक्तीचे तत्व काय आहे, तो कशासाठी लढणार आहे, आपल्या हिताच्या गोष्टींसाठी झगडणारा उमेदवार आहे का, हे बघायचं आहे. मग त्याची पार्टी बघायची नाहीये, कारण तो अपक्ष उभा आहे, मी आपल्यासमोर अपक्ष म्हणून येत आहे. त्यामुळं माझी जी ध्येय धोरणं आहेत ती माझ्या सगळ्या या जो जाहीरनामा दिलेला आहे किंवा संकल्पनामा जो दिलेला आहे, मी त्या संकल्पनाम्यातून विस्तारानं मी सांगितलेलंच आहे याच्या आधीच्या व्हिडिओत. पुन्हा आज मी त्याच्यावर पुन्हा जात नाही, परंतु आपल्या घरांवर आलेलं संकट वेळी समोर येऊन सिडकोला तो निर्णय मागे घेण्यास भाग पाडण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्याला आज आपण त्याची ध्येय धोरणं आहेत आपलं घर वाचवणं. मी पुन्हा सांगतो, नागरी सुविधांचा उल्लेख देखील माझ्या संकल्पनाम्यात आहे. त्याचबरोबर सिडकोच्या समस्या या दीर्घकालीन म्हणजे त्याचे दुष्परिणाम हे दीर्घकालीन होणारे आहेत, ते दुष्परिणाम रोखण्यासाठी आपल्याला आज सिडकोच्या या सर्व नियमांचा, अटी शर्तींचा अभ्यास असणारा म्हणून माझ्याकडे तुम्ही पाहावं आणि मला ही निवडणूक निवडून देऊन मला महापालिकेत पाठवावं याची मी पुन्हा एकदा आपल्याला आठवण देतो. आणि याच दृष्टीनं पुन्हा आपल्याला एवढंच सांगायचं आहे की येत्या 15 जानेवारी रोजी माझं प्रभाग क्रमांक 16 ड मध्ये 3 अनुक्रमांक 3 वर माझं नाव आहे आणि माझ्या नावासमोरचं चिन्ह आहे छत्री. तर आपल्याला त्या छत्रीसमोरचं बटन दाबून मला विजयी करायचं आहे. आपली जर सोसायटी भविष्यात चांगली व्हावी असं वाटत असेल तर आपल्याला छत्रीचं बटन दाबायचं आहे. ही गोष्ट मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो आणि मला आपला प्रतिनिधी म्हणून पनवेल महापालिकेत पाठवावं एवढीच मी आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.